तर आम्ही एका रेस्टॉरंटमध्ये जेवायला आलोय. म्हणजे इथले लोकांचे छंद काय वेगळेच आहेत ना. दाखवच आता डायरेक्ट.
कुठलं घेतलं शेवटी?
गोल्डन घेतलंय आणि त्याच्यावरती नंतर सांगते.
हां. ठीक.
हाय हॅलो नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर तुम्ही बघताच आहात आम्ही सगळे आवरून रेडी झालेलो आहोत. मी सियाना शौर्यचा हात <laughs> मग अशी मी सियानाच्या वेण्या घालत होते आणि त्यावेळेस video करत होते, पण काहीतरी झालं, शौर्य आला म्हणून राहून गेलं. पण परत एकदा हाय हॅलो नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आमच्या सगळ्यांचं छान आवरून झालेलं आहे. आज सुट्टी आहे, सो आम्ही सगळे बाहेर चाललेलो आहोत आणि एका स्पेशल गोष्टीसाठी बाहेर चाललेलो आहोत. तर ती गोष्ट काय आहे वगैरे हे सगळं व्हिडिओमध्ये तुम्ही पुढे बघालच. पण जनरलच आज आम्ही फन एक आउटिंग डे असा एन्जॉय करणार आहोत आणि अँड ॲज युज्युअल मी तुमच्याबरोबर तो शेअर करणारच आहे. छान मी आवरून घेतलेलं आहे, फ्रेश वाटतं एकदम, बाहेर पण वेदर छान आहे आणि किचन बऱ्यापैकी आवरलं आहे. काही काही गोष्टी थोड्याफार आहेत जे आम्हाला आवरायच्यात, पण त्या मी आता आल्यावरती आवरेन. पण मोस्टली सगळं झालेलं आहे आणि आता जस्ट बाहेर पडतोय. सियाना शौर्यला आता कार सीटमध्ये वगैरे बसवते आणि त्यांचे जॅकेट्स वगैरे ते पण घेणार आहे मी, कारण की आत्ता तरी बाहेर ऊन आहे, पण माहिती नाही की अजून थोड्या वेळाने परत जर क्लाउडी वेदर वगैरे झालं तर कदाचित आम्हाला जॅकेट्स वगैरे सगळं लागू शकतं, म्हणून जॅकेट घेऊनच बाहेर जाऊ. पण आत्ता सध्या तरी असं वेदर आहे, छान एकदम असं वेदर आहे. आणि अजून एक गोष्ट म्हणजे की परत एकदा नोटिफिकेशन आलेलं आहे जंगल आगीसाठी, रेड फ्लॅग अलर्ट आहे, पण आत्ता नाही आहे. I think उद्यापासून आहे, उद्या आणि परवा 2 दिवस असं आहे. सो आज म्हटलं बाहेर जाऊन येऊया, उद्या काय बाहेर जायला एवढं होणार नाही, घरातच थांबावं लागेल. रिझन तुम्हाला माहितीच आहे, अशा वेळेस घरात असलेलंच बरं, सो that काही करायचं असेल, इमर्जन्सी काही काळजी घ्यायची असेल तर आपण घरी पाहिजे, म्हणून मग आजच आता बाहेर जाऊन येऊया. Let's go. तर आम्ही आलेलो आहोत मॉलमध्ये आणि नेहमीच्याच आमचे 2-3 ठरलेले मॉल आहेत, त्यापैकी एका मॉलमध्ये येतो, पण आज स्पेशली आलेलो आहोत सुश्रुतची शॉपिंग करायला.
येस.
काय स्पेशल?
फोन घ्यायचा.
<laughs> सुश्रुतला नवीन फोन घ्यायचा आहे, तर त्याच्यासाठी मॉलमध्ये आलेलो आहोत. आणि ॲपलचाच फोन घ्यायचा आहे आणि ॲपल स्टोअर मोस्टली ते सगळ्या मॉल्समध्ये असतं, तर यासुद्धा मॉलमध्ये आहे. मग म्हटलं इथेच येऊया मॉलमध्ये, थोडासा इथे वेळ पण छान स्पेंड करता येईल आणि सुश्रुतसाठी फोन पण घेता येईल. बरेच दिवसांपासून चाललं होतं त्याचा फोन घ्यायचं, पण आज त्याला मुहूर्त लागला असं म्हणू शकतो. सो मॉल पण दाखवते तुम्हाला, छान एकदम. ॲक्च्युली मॉल हा तुम्ही बघितलाच असेल बरेच वेळा माझ्या व्हिडिओजमध्ये वगैरे, पण आज एवढं छान वेदर आहे की भरपूर लोक बाहेर आहेत, म्हणजे मॉलमध्ये दिसतात, गर्दी वाटते, तर छान वाटतं जरा फ्रेश. आज फोन कोणाला घ्यायचा आहे? <laughs> तुला घ्यायचा आहे सियाना? तुला घ्यायचा फोन?
आता नाही.
मग कधी?
मी 20 year old होईल मग मला फोन पाहिजे.
20 year old.
Okay, मग देणार, 20व्या वर्षी देणार.
I want to be.
हो, तिथे आम्ही थांबलोय, वाट बघतोय असिस्टंटची, म्हणजे ते हेल्प करतात आपल्याला. येतो म्हणलेत ना?
हा, तिला सांगितलंय, तिचं झालं की ती आपल्याला हेल्प करेल.
ओके. आजपासून आम्ही इथे उभे आहोत आणि वाट बघतोय, तर अजूनही तरी कोणीच नाही आलेलं.
I want Sonic. I want Sonic. I want Sonic.
किती वेळ लागेल काय माहिती. गर्दी आहे आज समहाव, माहिती नाही का तसं, पण मॉलमध्ये पण भरपूर गर्दी होती, इथे पण भरपूर गर्दी आहे.
Sonic.
आणि इथे कसलं तरी लेक्चर वगैरे पण चाललंय, काय माहिती काय. बघू आता कधी येतात ते. ते सुश्रुतला असं झालं आता कधी एकदा ते येतात आणि कधी एकदा मला नवीन फोन मिळतो.
Oh yeah.
राईट? चिडू नये, चिडू नये.
हो ना, 15-20 मिनिटं झाले, कोणीच येत नाही अजून, त्यामुळे. बोलवलं का तिने?
I think so. तर आम्ही एका रेस्टॉरंटमध्ये जेवायला आलोय, म्हणजे इथे रामेन मिळतात वेगळे वेगळे आणि नावच आहे सिल्वर लेक रामेन. <laughs> म्हणायला जरा अवघड आहे, पण मी जो घेतलेला आहे तो टोफू रामेन बोल घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये खूप वेगळे वेगळे पदार्थ आहेत, तुम्ही बघू शकता. अजून फूड आलं आपलं.
Chicken right here, and California, and another chicken. And this one for the soy sauce, okay?
Okay, can we get 4 3 3 or 4?
Thank you. Four, how many? Like four, three?
Yeah. So आता मस्त गरमागरम रामेन खाणार आहे. दिसताना खूप मोठं दिसतं, पण खालून हा बाउल छोटा असतो, तर एवढं नसतं.
I think I like this so yummy.
पण मला रामेन स्वतःला खूप आवडतं. गाणे चालू आहेत, I don't know किती, पण मी तुम्हाला दाखवते म्हणजे काय काय आहे ते.
तर इथे आहे टोफू, त्यानंतर इथे सिलांट्रो, लाईम, नंतर चिली पेस्ट वाटते मला. हे आहे ग्रीन अनियन्स, नूडल्स आहेत, त्यानंतर कॉर्न्स आहेत, स्वीट कॉर्न, ते सीवीड आहे. I know.
Yummy! I love seaweed. And
बापरे, बंपर आहे.
हो, खूप मोठं आहे.
here's American tofu.
नाही, अमेरिकन टोफू नाही आहे ते.
Yummy tofu.
नाही, हे टोफू नाही आहे,
Yummy, yummy, yummy काहीतरी आहे.
vada pav. भारी आहे.
सुशी आहे. सांडू नको राजा.
Sushi. Yummy, yummy American sushi आहे.
हा, सुशी अमेरिकन नसते, ती जॅपनीज.
Japanese sushi.
Chetan खाल्लं?
वडापाव.
वडापाव नाहीये तो. हा, खाऊन सांगा ना, नाव काय आहे?
मस्त आहे, खूपच भारी आहे एकदम. ह्याचा आहे क्रिस्पी चिकन बन, पण एक नंबर आहे.
हा, आवडलं सुश्रुत? सुश्रुत पहिल्यांदा आलाय. आम्ही पहिल्यांदा, म्हणजे आम्ही आधी आलोय, सुश्रुत पहिल्यांदा आलाय.
Closer, get closer. He's not gonna hurt you. Get closer.
Sienna थोडस जवळ नाही हात.
Sorry, more.
Pick it up closer.
Pepper.
Here.
Miss Pepper Piggy.
Oh, you.
इथले लोकांचे छंद काय वेगळेच आहेत ना.
हो, पीक पाळलाय.
हो, लिटरली एक पिग आहे आणि त्याला असं त्या कार्टमध्ये बसवलंय आणि असं सगळ्या मुलांना पेट करू देतात. आणि गाजर पण त्यांनीच आणलेत पिशवीतून आणि सगळ्या लहान मुलांना म्हणतात की गाजर फीड करा.
आणि गाजर खायला देत आहे.
तर गर्दी झाली आता इथे खूप जास्त.
Yo, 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 yo.
हो ना,
Yes!
कसं पेट केलं? म्हणजे लोकांकडे डॉग्स वगैरे असतात, कॅट्स वगैरे असतात, पण आता इथे तर म्हणजे पिग्स पण आहेत त्यांच्याकडे. चला, मला जायचं आहे आता पॅन्डोरामध्ये. जेवण तर मस्त झालं आमचं सगळ्यांचं, खूप छान आणि टेस्टी होतं.
Mom, turtle! Turtle! Fluffy dog! Fluffy dog! Fluffy dog! Fluffy dog! Where is it?
They'll just lick you to death. They'll lick you. They'll lick you to death. So be careful.
Can I pet him?
Yes, you can, but be careful. He'll lick you to death. Here, you can put your hand up here by my hand. It's okay. He's gonna lick you. He just likes to lick you.
I'm 4.
You're 4. Oh, he's 6.
Which number?
He's 6.
I'm the best spot.
Okay, तर आम्हाला जायचं आहे पॅन्डोरामध्ये. कशासाठी ते मी सांगते तुम्हाला.
Hello.
जेव्हा मी घेतलं ना ब्रेसलेट तेव्हा ते गोल्डमध्ये नाही यायचं, तेव्हा सिल्वरमध्येच यायचं.
अच्छा.
पण आता त्यांनी गोल्डमध्ये पण काढलंय आणि रोज गोल्डमध्ये पण काढलंय, सिल्वरमध्ये पण काढलंय. सो हे बघ. आणि तुम्ही त्याला चार्म्स ॲड करू शकता. तर मला आज एक चार्म घ्यायचा आहे, बघूया आता तो मिळतोय का. कधी कधी ऑनलाईनच अवेलेबल असतात काही काही गोष्टी, कधी कधी अवेलेबल होऊन जातं. Let's see.
I want to try one.
Okay, let's.
शौर्य इकडे. हा, आपण जाऊया नंतर बाहेर.
I want something which will go with these ones. I have mother and daughter.
So this one would be the mother and son splittable.
Okay. Both of them are different. The engravable is different than the boy charm.
Correct.
Oh, okay.
So this is like a little boy charm.
Okay. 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 And what is the engravable, that heart you're saying?
We have a lot of different ones.
Okay.
They're all engravable.
I was looking for something which will go like kind of
कुठलं घेतलं शेवटी?
golden घेतलंय आणि
हां,
Do you have an email with us for the rewards?
त्याच्यावरती I think so. नंतर सांगते.
ठीक.
मुलांना केक खायचा होता, सो आता आम्ही केक या स्टोअरमध्ये आलो आहे. लेडी एम नाव आहे ना याचं चेतन?
हां, लेडियम.
हां. आणि हा जो आहे हा इथला स्पेशल केक आहे, क्रेप केक. क्रेपे केक पण म्हणतात, काय म्हणतात ते?
Crepe cake.
Crepe cake.
Crepe.
आपण तरी क्रेपच म्हणतो रे.
हां, ई सायलेंट आहे.
I want that.
आणि हा सियानासाठी घेतलाय, तर तो आहे चेकर्ड केक, व्हॅनिला आणि चॉकलेट. कसा आहे का सियो?
I haven't tried it yet.
Okay.
Can I have one piece?
पहिले सियाना ट्राय करते, मग तुला देणार.
शौर्य, तुझं कसं आहे रे? आवडलं तुला?
Yeah.
तुम्ही ट्राय केला चेतन?
हा, छान आहे. हा मेला आहे, मस्त आहे हा. डिफरंट आहे म्हणजे.
हां.
कसा आहे सियाना?
Some of the bits taste like chocolate ice cream, but the rest tastes a little different, like vanilla.
Okay. आता आम्ही आलेलो आहोत ॲपल स्टोअरमध्ये परत एकदा, कारण की सकाळी जेव्हा आलो होतो तर त्यावेळेस Due to some reason आमचं ते त्यावेळेस झालं नाही, कारण की आम्हाला ऑनलाईन ऑर्डर टाकायची होती आणि नंतर पिकअप करायचा होता. आधी आम्ही आलो होतो तेव्हा डायरेक्ट घेणार होतो, म्हणजे थोडंसं हे झालं, पण फायनली ऑनलाईन ऑर्डर झाली आणि आता आम्ही पिकअप करायला परत आलो. आणि दिवसभर आम्ही याच मॉलमध्ये फिरत होतो, दिवसभर म्हणजे 4 तास वगैरे. आणि आता सुश्रुत घेतोय तिथे फोन. तर इथं परत आलो. इथे बाहेर एवढी थंडी झाली आहे, आता जॅकेट पाहिजे ॲक्च्युली. तर बघूया, मी सियाना शौर्याला घेऊन इथे एका स्टोअरमध्ये जाणार आहे आणि तोपर्यंत चेतन जॅकेट वगैरे घेऊन येतील असा प्लॅन आहे. पण सुश्रुतची फोन घेतल्यावरची रिॲक्शन कशी येते पण मी तुमच्याबरोबर शेअर करते. <laughs> गप्पा चालल्या तिकडे, गप्पा. काय झालं?
काय नाही, ती बोलली की प्रोसेसिंग आहे अजून.
हा,
तर ती बोलली की 10 मिनिटं किंवा एक तास, किती पण वेळ लागू शकतो.
वेळ
तो रेडी फॉर पिकअपचा ईमेल आला की मग येईल.
तेव्हाच मिळणार.
ती Find something to do, like find something more to do in the mall, spend some more money.
चला मग.
<laughs> म्हटलं नाही, it's enough for today.
अच्छा, म्हणून हसलास का तू?
म्हटलं I have done enough today.
आज भरपूर खर्च केले, आता बस. चेतन, सांगा कुठं आलं?
मध्ये आलेलो जस्ट चक्कर मारायला आणि मग किड्स सेक्शन मध्ये आलं की इथे ते बलून मिळतातच free वाले.
It's turning purple.
हा, ते लहान मुलांना बलून्स देतात.
आणि कलरिंग स्टेशन आहे.
कलरिंग स्टेशन आहे. तसं यांना शौर्य आता घरीच यायला तयार नाही. मला वाटतं मगासपासून एवढ्या मॉलमध्ये पूर्ण फिरत बसण्यापेक्षा इथं झालं असतं तर इथं बसले असते कलर करत मस्त, नाही का?
बसले असते. हो. हो ना.
आणि सुश्रुतचं काय वेगळंच चाललं. सुश्रुतला झालं आता बोर.
Yeah.
एक पेपर झाला कम्प्लीट की मग घरी जाऊ. हा, आणि हे त्यांचे बलून.
Okay.
सियानानी घेतलाय पिंक, शौर्यनी घेतलाय ब्ल्यू. तर आता सुश्रुतचा फायनली फायनली मिळतोय का असं झालेलं कधी एकदा मिळतोय, पण आता फायनली ऑर्डर अवेलेबल म्हणून मेसेज आला, ईमेल आला आणि मग आता आलोय परत इथे फिरून फिरून फिरून. सिया शौर्य सकाळपासून मॉलमध्ये, आम्ही सगळेच म्हणजे, पण सिया शौर्य एन्जॉय करतात, मुलं एन्जॉय करतात.
And then an email receipt is okay?
आणि ते फायनल सगळं चालू आहे त्यांचं आता.
Okay. Anything else I can help you guys with while you're here? Okay, finally. Phone is finally complete. Okay, you guys are all set to go, okay? Yes, have a good rest of your day.
Congratulation.
Thank you.
Congrats.
Set.
You got it.
Got myself phone after 5 years.
Press the cat.
I'm set for 5 years now.
Okay, perfect. Yeah, you don't have to go crazy with that phone.
Yep.
Look, I don't have this app.
Let's go.
Finally दाखव.
कुठला घेतलास सांग सगळ्यांना.
काय? कुठला नवीन जो लेटेस्ट 16 Pro, 16 Pro.
कुठला घेतलायस? हा, मस्त आहे का? आता घरी जाऊन आता ओपन बिपन करूया आता व्यवस्थित.
आता घरी जाऊन सेटअप करूया.
चल, अनबॉक्सिंग एक्सपिरियन्स आहे ना?
अनबॉक्सिंग.
ते दिवसातनं 6 ते 7 वेळा 15-15 मिनिटं क्लास घेत.
कशाचे?
एडिट कसे करायचे फोटो, नवीन फीचर्स काय काय आहेत आयफोन मध्ये, जाऊन तू तिथं बसू शकते आणि ते म्हणजे नवीन काय काय शिकायला मिळतं बेसिकली.
सगळं. अच्छा, हा, अच्छा. कोणी पण येऊन बसू शकतं आणि शिकू शकतं.
कोणी पण. हा, आता
म्हणजे आपल्या घरचे जे असतात, आपले आई बाबा वगैरे कधी कधी फोन करून विचारतात, हे हे कसं करायचं, म्हणजे त्या त्या जनरेशनसाठी छान आहे ना हे.
हा. हो.
मस्त.
आता ते काहीतरी video एडिटिंग शिकवते.
दुपारी आलो होतो आणि आता पूर्ण संध्याकाळ होऊन गेली असं दिसतोय मॉल आता. तरी पण अजूनही भरपूर लोक आहेत मॉलमध्ये. इथे चेतन इकडे तिकडे स्टोअर्स बीर्स बघत बघत निवांत.
कारण प्रत्येक वेळेस आलं ना इथे, एक नवीन स्टोअर उघडलेलं असतं, एक गायब झालेलं असतं.
नवीन. हो,
त्यामुळे असं काहीतरी वेगळंच वाटतं. म्हणजे अरे हे तर नव्हतं लास्ट टाइम.
प्रत्येक वेळेस नवीनच वाटतं.
हा. आता हे बघ.
जस्ट 5 मिनिटं झाले आम्ही घरी आलो आणि सुश्रुतला घाई लागलेली आहे ते नवीन आयफोनचं अनबॉक्सिंग करण्याची.
या.
तर आता अनबॉक्सिंग चालू आहे इथं. तर कुठला घेतला वगैरे ते सगळं सांगितलं ना आपण स्टोअरमध्ये?
हा, 16 प्रो.
हां, कलर फक्त सांगितला नाही वाटतं.
हो, येस,
दाखवच आता डायरेक्ट <laughs> ओपन करून दाखव.
ब्लॅक.
ब्लॅक कलर घेतलाय. जुना जो फोन आहे ना तो भरपूर वर्षापूर्वी, किती 5 वर्ष ना, 5 वर्ष झाले त्या फोनला आणि तो अँड्रॉइड फोन आहे आणि आता घेतलाय आयफोन.
5 वर्ष झाली. हा,
5 वर्षांनी नवीन फोन घेतलाय आणि म्हणतो आता ह्याच्या <laughs> पुढचा फोन पुढच्या 5 वर्षांनी घेणार असं म्हणतोय.
पुढचे 5. ASMR.
<laughs> भारी. मुलींचं केवढं वेगळं असतं ना.
पटापट.
मी तर केवढी एक्साइटमेंट मला असणार आणि सो हॅपी आणि काय बोलू आणि काय नको असं.
मुलं पण तेवढाच हॅपीनेस असतो, फक्त जास्त एक्सप्रेस होत नसतो.
मुलांचं किती चेतन इथेच.
हॅपीनेस तेवढाच असतोय.
फक्त एक्सप्रेसिव्ह नसतात जास्त ना, मुली जास्त एक्सप्रेसिव्ह असतात. चला आता घरी आईबाबांना पण फोन करून फोन दाखवा.
नवीन फोनवरनं करूया फोन.
हा, नवीन फोनवरनं पण करू शकतो, पण ह्या फोनवरनं केला किंवा आमच्या फोनवरनं केला तर मग त्यांना दाखवता येईल.
दाखवता येईल. करेक्ट.
तर ते तर झालं फोनचं, पण मी पण ते पॅन्डोरामध्ये गेले होते, तर मला ब्रेसलेटमधला हा चार्म घ्यायचा होता. तर मला माहिती नाही आता तुम्हाला दिसेल का नाही व्यवस्थित, कारण की कॅमेराचा फोकस होत नाही आहे. पण जे मधला जो चाम आहे गोल्डन कलरचा, तर तो मी आज नवीन घेतलेला आहे आणि त्याच्यावरती एनग्रेव्ह करून घेतलेला आहे शौर्यचं नाव. सियानाच्या नावचं मी ऑलरेडी घेतलेला. सो आज एवढ्या वर्षांनी त्याला मुहूर्त लागला, सो आज घेऊन आले ते. परत कधीतरी तुमच्याबरोबर डिटेलमध्ये हे ब्रेसलेट आणि हे सगळ्या गोष्टी शेअर करेनच, पण आजचा जो video होता तो मी इथंच एंड करते आहे. I hope की तुम्हाला आजचा video आवडला असेल बघायला. साधा सिम्पल एक फॅमिली आउटिंग डे असं म्हणू शकतो आणि थोडीफार शॉपिंग, थोडीफार नाही ॲक्च्युली मोठी शॉपिंग. तर video आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि
व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सकाळी 10:30 वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या.
बाय.
बाय.